जय जय रघुवीर समर्थ. दासबोध वाचनाचा आजचा आपला दुसरा दिवस. नमनाचे श्लोक. गणेश शारदा चैव सद्गुरु सज्जनस्तथा आराध्य दैवतं गुह्यं सर्वं मे रघुनंदन. गणेश शारदा सद्गुरु संत सज्जन कुळेश्वरू सर्वही माझा रघुवीरू सद्गुरु रूपे श्रीराम. माझे आराध्य दैवत परमगुह्य गुह्यातीत गुह्यपणाची मात नचले जेथे श्रीराम. यो जातो मरुदंशज क्षितितले संबोधयन् सज्जनान् ग्रंथं यो रचयन् सुपुण्यजनकं श्रीदासबोधाभिधं. यः कीर्त्या पठनेन सर्वविदुषां स्वान्तापहारी सदा सोऽयं मुक्तिकरक्षितौ विजयते श्रीरामदासो गुरु. मला वाटते अंतरी त्वा वसावे तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे. अपत्या परी पाववी प्रेमग्रासा महाराजया सद्गुरु रामदासा. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्. एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अनेन प्रियतां देवो भगवान् जानकीपतिः श्रीरामचन्द्रपूर्वेषाम् अस्माकं कुलदैवतं. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ श्रीराम समर्थ श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. मनाचे श्लोक. श्लोक क्रमांक काल 13पर्यंत झाले, आज 14पासून. श्रीराम समर्थ श्रीराम. जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला परी शेवटी काळमुखी निमाला. महाथोर ते मृत्युपंथेची गेले किती एक ते जन्मले आणि मेले. श्रीराम. मना पाहता सत्य हे मृत्युभूमी जिता बोलती सर्व ही जीव मिमी. चिरंजीव हे सर्व ही मानिताती अकस्मात सांडूनिया सर्व जाती. मरे श्रीराम. मरे एक त्याचा दुजा शोक वाहे अकस्मात तोही पुढे जात आहे. पुरे ना जनी लोभरे क्षोभ त्याते म्हणोनी जनी मागुता जन्म घेते. श्रीराम.
मनी मानव व्यर्थ चिंता वहाते, अकस्मात होणार होऊन जाते. घडे भोगने सर्व ही कर्मयोगे, मती मंदते खेदमानी वियोगे. श्रीराम. मना राघवे विन आशा न कोरे, मना मानवाची नको कीर्ती तुरे. जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे, तया वर्णिता सर्व ही श्लाघ्यवाणे. श्रीराम. मना सर्वथा सत्य सांडू नको रे, मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे. मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. श्रीराम. बहु हिंपुटी होई जे मायपोटी, नको रे मना यातना तेची मोठी. निरोधे पचे कोंडिले गर्भवासी, अधोमुख रे दुःख त्या बाळकासी. श्रीराम. मना वासना चुकवी एरझारा, मना कामना सांडिरे द्रव्यधारा. मना यातना थोर हे गर्भवासी, मना सज्जना भेटवी राघवासी. श्रीराम. मना सज्जना हित माझे करावे, रघुनायका दृढ चित्ती धरावे. महाराज तो स्वामी वायुसुताचा, जना उद्धरी नाथ लोकत्रयाचा. श्रीराम. न बोले मना राघवे विन काही, जनी वाऊगे बोलता सुख नाही. घडी ने घडी काळ आयुष्य नेतो, देहांती तुला कोण सोडू पाहतो. श्रीराम. रघुनायका विन वाया शिणावे, जना सारिखे व्यर्थ का वोसनावे. सदा सर्वदा नाम वाचे वसोदे, अहंता मनी पापिनी ते न सोदे. श्रीराम. मना वीट मांडू नको बोलण्याचा, पुढे मागुता राम जोडेल कैसा. सुखाची घडी लोटता सुख आहे, पुढे सर्व जाईल काही न राहे. श्रीराम. देहे रक्षणा कारणे यत्न केला, परी शेवटी काळ घेऊन गेला. करी रे म्हणा भक्ती या राघवाची, पुढे अंतरी सोडी चिंता भवाची. श्रीराम. भवाच्या भये काय भीतो सलंडी. जय जय रघुवीर समर्थ. आजचा दशक पहिला, समास तिसरा. श्रीराम समर्थ. श्रीराम श्रीराम समर्थ. आता वंदिन वेदमाता श्री शारदा ब्रह्मसुता, शब्दमूळ वाग्देवता माहं माया. श्रीराम.
जे उठती शब्दांकुर वदे वैखरी अपार, जे शब्दाचे अभ्यंतर उकलून दावी श्रीराम. जे योगियांची समाधी, जे धारिष्टांची कृतबुद्धी, जे विद्या अविद्या उपाधी तोडून टाकी श्रीराम. जे महापुरुषाची भार्या अतिसलग्न अवस्था तुर्या, जय करिता महत्कार्या प्रवर्तले साधू श्रीराम. जे महंतांची शांती, जे ईश्वराची निजशक्ती, जे ज्ञानियांची विरक्ती नैराश शोभा श्रीराम. जे अनंत ब्रह्मांडे घडी लीळा विनोदेची मोडी, आपण आदी पुरुषी दडी मारून राहे श्रीराम. जे प्रत्यक्ष पाहता आडळे, विचार घेता तरी नाडळे, जयेचा पारण कळे ब्रह्मादिकांसी श्रीराम. जे सर्व नाटक अंतरकळा जाणीव स्फूर्ती निर्मळा, जय चेनी स्वानंद सोहळा ज्ञानशक्ती श्रीराम. जे लावण्य स्वरूपाची शोभा, जे परब्रह्म सूर्याची प्रभा, जे शब्दी वदोनी उभा संसारणासी श्रीराम. जे मोक्षश्रिया महामंगळा, जे सतरावी जीवनकळा, जे सत्वलीळा सुशीतळा लावण्यखाणी श्रीराम. जे अव्यक्त पुरुषाची व्यक्ती विस्तारे वाढली इच्छाशक्ती, जे कळी काळाची नियंती सद्गुरुकृपा श्रीराम. जे परमार्थ मार्गीचा विचार निवडून दावी सारा सार, भवसिंधूचा पैल पार पाववी शब्दबळे श्रीराम. ऐसी बहुवेशे नटली माया शारदा एकली, सिद्धची अंतरी संचली चतुर्विधा प्रकारे श्रीराम. तीही वाचा अंतरी आले ते वैखरिया प्रगट केले, म्हणून कर्तृत्व जितुके झाले ते शारदा गुणे श्रीराम. जे ब्रह्मादिकांची जननी हरिहर जये पासुनी, सृष्टी रचना लोकतिणी विस्तार जयेचा श्रीराम. जे परमार्थाचे मूळ नातरी सद्विद्याची केवळ, निवांत निर्मळ निश्चळ स्वरूपस्थिती श्रीराम. जे योगियांचे ध्यानी, जे साधकांचे चिंतनी, जे सिद्धांचे अंतःकरणी समाधिरूपे श्रीराम. जे निर्गुणाची ओळखण, जे अनुभवाची खूण, जे व्यापकपणे संपूर्ण सर्वांघटी श्रीराम. ज्या शास्त्रे पुराणे वेदश्रुती अखंड जयेचे स्तवण करीती, नानारूपी जयसी स्तविती प्राणीमात्र श्रीराम. जे वेदशास्त्रांची महिमा, जे निरुपमाची उपमा, जे करिता परमात्मा ऐसे बोलिजे श्रीराम. नाना विद्या कळा सिद्धी, नाना निश्चयाची बुद्धी, जे सूक्ष्म वस्तूची शुद्धी ज्ञप्ती मात्र श्रीराम. जे हरिभक्तांची निजभक्ती, अंतर्निष्ठांची अंतरस्थिती, जे जीवनमुक्तांची मुक्ती सायोज्यता ते श्रीराम. जे अनंत माया वैष्णवी नकळे नाटक लाघवी, जे थोरा थोरासी गोवी जाणपणे श्रीराम. जे जे दृष्टीने देखिले, जे जे शब्दे ओळखिले, जे जे मनास भासले तितुके रूप जयेचे श्रीराम.
स्तवन भजन भक्तिभाव माये वाचून नाही ठाव, या वचनाचा अभिप्राव अनुभवी जाणती श्रीराम. म्हणोणी थोराहुणी थोर, जे ईश्वराचा ईश्वर, तैसी माझा नमस्कार तदांशेची आता श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे शारदास्तवननाम समास तिसरा. श्रीराम. श्रीराम समर्थ. श्रीराम. श्रीराम समर्थ. सद्गुरुस्तवन. आता सद्गुरु वर्णवेना, जेथे माया स्पर्शो सकेना, ते स्वरूप मजा ज्ञाना काय कळे श्रीराम. नकळे नकळे नेती नेती ऐसे बोलतसे श्रुती, तेथे मज मूर्खाची मती पवाडेल कोठे श्रीराम. मज नकळे हा विचारू, दुरुणी माझा नमस्कारू, गुरुदेवा पैल पारू पाववी मज श्रीराम. होती स्तवनाची दुराशा, तुटला मायेचा भरवसा, आता असाल तैसे असा सद्गुरु स्वामी श्रीराम. मायेच्या बळे करीण स्तवण, ऐसे वांछित होते मन, माया जाली लज्जायमान काय करू श्रीराम. नातुडे मुख्य परमात्मा, म्हणोणी करावी लागे प्रतिमा, तैसा माया योगे महिमा वर्णीन सद्गुरूचा श्रीराम. आपल्या भावा सारिखा मणी, देवा आठवावा ध्यानी, तैसा सद्गुरु हा स्तवणी स्तवू आता श्रीराम. जय जयाजी सद्गुरु राजा, विश्वंभरा विश्वबीजा, परमपुरुषा मोक्षध्वजा, दीनबंधू श्रीराम. तुझी येण अभयंकरे, अनावर माया हे वोसरे, जैसे सूर्यप्रकाशे अंधारे पळोण जाये श्रीराम. आदित्य अंधकार निवारे, परंतु मागुते ब्रह्मांड भरे, निसी झाली अंतरे पुन्हा काळोखे श्रीराम. तैसा नव्हे स्वामीराव, करी जन्म मृत्यू वाव, समूळ अज्ञानाचा ठाव पुसून टाकी श्रीराम. सुवर्णाचे लोहो काही सर्वथा होणार नाही, तैसा गुरुदास संदेही पडोची नेने सर्वथा श्रीराम. का सरिता गंगेसी मिळाली, मिळणी होता गंगा झाली, मग जरी वेगळी केली तरी होणार नाही सर्वथा श्रीराम. परिते सरिता मिळणी मागे, वाहाळ माणिजेत जगे, तैसा नव्हे शिष्य वेगे स्वामीच होय श्रीराम. परिसा आपणा ऐसे करिणा, सुवर्णे लोहो पालटेना, उपदेश करी बहुत जना, अंकित सद्गुरूचा श्रीराम. शिष्यास गुरुत्व प्राप्त होय, सुवर्णे सुवर्ण करिता नये, म्हणून उपमान साहे सद्गुरुसी परिसाची श्रीराम. उपमे द्यावा सागर, तरी तो अत्यंतची क्षार, अथवा म्हणो क्षीरसागर, तरी तो नासेल कल्पांती श्रीराम. उपमे द्यावा जरी मेरू, तरी तो जड पाषाण कठोरू, तैसा नव्हे की सद्गुरू कोमळ दिनाचा श्रीराम. उपमे म्हणो गगन, तरी गगना परिसते निर्गुण, या कारणे दृष्टांतहीन सद्गुरु सगगणाचा श्रीराम. धीरपणे उपमू जगती तरी हेही खचेल कल्पांती, म्हणून धीरत्वास दृष्टांती हीन वसुंधरा श्रीराम. आता उपमावा गभस्ती तरी गभस्तीचा प्रकाश किती, शास्त्रे मर्यादा बोलती सद्गुरु अमर्याद श्रीराम. म्हणोणी उपमे उन दिनकर सद्गुरु ज्ञान प्रकाश थोर, आता उपमावा फणीवर तरी तोही भारवाही श्रीराम. आता उपमे द्यावे जळ तरी ते काळांतरी आटेल सकळ, सद्गुरु रूप ते निश्चळ जाणार नाही श्रीराम. सद्गुरुसी उपमावे अमृत तरी अमर धरिती मृत्युपंथ, सद्गुरु कृपा यथार्थ अमर करी श्रीराम. सद्गुरुसी म्हणावे कल्पतरू तरी हा कल्पनेतीत विचारू, कल्पवृक्षाचा अंगीकारू कोण करी श्रीराम. चिंता मात्र नाही म्हणी कोण पुसे चिंतामणी, कामधेनूची दुभणी निष्कामासीन लगती श्रीराम. सद्गुरु म्हणो लक्ष्मीवंत तरी ते लक्ष्मी नाशिवंत, ज्याचे द्वारी असे तिष्ठत मोक्षलक्ष्मी श्रीराम. स्वर्गलोक इंद्रसंपत्ती हे काळांतरी विटंबती, सद्गुरु कृपेची प्राप्ती काळांतरी चढेना श्रीराम. हरिहर ब्रह्मादिक नाशपावती सकळिक, सर्वदा अविनाश एक सद्गुरुपद श्रीराम. तयासी उपमा काय द्यावी नाशिवंत सृष्टी आघवी, पंचभूती कौठा ठेवी नचले तेथे श्रीराम. म्हणोणी सद्गुरु वर्णवेना हे गे हेची माझी वर्णना, अंतरस्थितीची आखुणा अंतर्निष्ठ जाणती श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सद्गुरुस्तवननाम समास चौथा. श्रीराम समर्थ श्रीराम श्रीराम समर्थ. आता वंदिन सज्जन जे परमार्थाचे अधिष्ठान, जयाचे निगुह्य ज्ञान प्रगटे जणी श्रीराम. दशक 20 समास 10 ओळ क्रमांक 26. काल जसं म्हटलंय तसं. झाले साधनाचे फळ संसार झाला सफळ, निर्गुण ब्रह्म ते निश्चळ अंतरी बिंबले श्रीराम. हिसेब झाला मायेचा झाला निवाडा तत्वांचा, साध्य होता साधनाचा ठाव नाही श्रीराम. स्वप्नी जे जे देखिले ते ते जागृतीस उडाले, सहजचे अनुर्वाच्य चाले बोलता नये श्रीराम. ऐसे हे विवेके जाणावे प्रत्यय खुणेसी बाणावे, जन्म मृत्यूच्या नावे शून्याकार श्रीराम. भक्तांचे निसाभिमाने कृपा केली दाशरथीने, समर्थ कृपेची वचने तो हा दासबोध श्रीराम. 20 दशक दासबोध श्रवणद्वारे घेता शोध, मनन करत्यास विशद परमार्थ होतो श्रीराम. 20 दशक दोन्हीसे समास साधके पहावे सावकास विवरता विशेषा विशेष कळो लागे श्रीराम. ग्रंथाचे करावे स्तवण स्तवनाचे काय प्रयोजन येथे प्रत्ययास कारण प्रत्ययो पहावा श्रीराम. देहे तव पाचा भूतांचा करता आत्मा तेथीचा आणि कवित्व प्रकार मनुष्याचा काशावरुणी श्रीराम. सकळ करणे जगदीशाचे आणि कवित्वची काय मानुषाचे ऐशा अप्रमाण बोलण्याचे काय घ्यावे श्रीराम. सकळ देह्याचा झाडा केला तत्व समुदाव उडाला तेथे कोण्या पदार्थाला आपुले म्हणावे श्रीराम. ऐसी हे विचाराची कामे उगेच भ्रमो नये भ्रमे जगदेश्वरे अनुक्रमे सकळ केले श्रीराम. यानंतर दासबोधाची आरती. वेदांत संमतीचा काव्य सिंधू भरला श्रुतिशास्त्र ग्रंथ गीता साक्ष संगम केला. महानुभाव संत जनी अनुभव चाखिला अज्ञान जड जीवा मार्ग सुगम झाला. जय जया दास बोधा ग्रंथराज प्रसिद्धा आरती ओवाळीन विमळ ज्ञान बाळबोधा. जय जया दास बोधा. नवविधा भक्ती पंथे रामरूप अनुभवी चातुर्य निधी मोठा मायाचक्र उगवी. हरिहर हृदयींचे गुह्य प्रगट दावी बद्धची सिद्ध झाले असंख्यात मानवी. जय जया दास बोधा ग्रंथराज प्रसिद्धा आरती ओवाळीन विमळ ज्ञान बाळबोधा. जय जया दास बोधा. 20 ही दशकींचा अनुभव जो पाहे नित्यनेम विवरीता स्वये ब्रह्माची होय. अपार पुण्यगाठी तरी श्रवण लाहे. कल्याण लेखकाचे भावगर्भ हृदयी. जय जया दास बोधा ग्रंथराज प्रसिद्धा आरती ओवाळीण विमळ ज्ञान बाळबोधा. जय जया दास बोधा.
शेवटचे श्लोक. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. सदा चक्रवाकासी मार्तंड जैसा, उडी घालितो संकटी स्वामी तैसा. हरिभक्तीचा घाव गाजे निशानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. मुखी राम त्या काम बाधू शकेना, गुणे इष्टधारिष्ट त्याचे चुकेना. हरिभक्त तो शक्त कामास मारी, जगी धन्य तो मारुती ब्रह्मचारी. हनुमंता मुजी कुळवल्ली, राममंडपा वेला गेली. श्रीराम भक्तीने फळली, रामदास बोले या नावे. आमुचे कुळी हनुमंत, हनुमंतामुचे मुख्य दैवत. तया वीणामुचा परमार्थ, सिद्धिते न पवे सर्वथा. साह्य आम्हासी हनुमंत, आराध्य दैवत श्री रघुनाथ. श्री गुरु श्रीराम समर्थ, काय उणे दासासी. दाता एक रघुनंदन, वरकडलंडी देईल कोण. तया सोडोणी आम्ही जन, कोणाप्रती मागावे. म्हणोणी आम्ही रामदास, श्रीरामचरणी अमुचा विश्वास. कोसळोणी पडो हे आकाश, आणिकाची वासन पाहू. स्वरूप संप्रदाय अयोध्यामठ, जानकी देवी श्री रघुनाथ दैवत. मारुती उपासनाने मस्त, वाढविला परमार्थ रामदासी. स्वधामासी जाता महाराम राजा, हनुमंत तो ठेविला याची काजा. सदा सर्वदा रामदासासी पावे, खळी गांजिता ध्यान सांडोणी धावे. आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां, लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं. नमो आदिबोधात्मरूपा परेशा, नमो हंसनारायणा निर्जरेशा. नमो ब्रह्मदेवा वसिष्ठा श्रीरामा, नमो मारुती रामदासाभिरामा. ध्यान करू जाता मन हरपले, सगुणी जाहले गुणातीत. जेथे पाहे तेथे राघवाचे ठाण, करी चापबाण शोभतसे. राम माझे मणी राम माझे ध्यानी, शोभे सिंहासनी राम माझ्या. रामदास म्हणे विश्रांती मागणे, जीवीचे सांगणे हितगुज. शुकासारिखे पूर्ण वैराग्य जासे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे. कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.
सद्गुरु समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. महारुद्र हनुमान की जय. श्रेष्ठ गंगाधर स्वामी महाराज की जय. सद्गुरु भगवान श्रीधर स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. आजचं दुसऱ्या दिवसाचं दासबोध वाचन आपलं झालेलं आहे. सखींनो, ज्यांनी दासबोध वाचनाला सुरुवात केली आहे त्याचा आनंदच आहे, पण ज्यांची राहिली आहे त्यांनी ग्रंथपूजन करून रोज दासबोध वाचन करावं. त्यानिमित्ताने तुमच्यामुळे माझं आणि माझ्यामुळे असं रोज दासबोधाचं वाचन होणार आहे. समर्थांकडून आपली, समर्थ आपल्या सगळ्यांकडून ही सेवा करून घेत आहे असं समजायचं आणि रोज दासबोध वाचन सर्वांनी करायचं, ही नम्र विनंती. जय जय रघुवीर समर्थ.